नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहने काही दिवसापूर्वी मी सावित्रीबाई जोतीराव फुले या त्यांच्या नव्या मालिकेचा लॉन्चिंग सोहळा आयोजित केला होता. यावेळी स्त्रीशक्तीचा सन्मान करण्यात आला. आता लवकरच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनाची गोष्ट स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका 5 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे तेव्हा जाहीर केलं होतं. मात्र या मालिकेची वेळ वाहिनीने गुलदस्त्यात ठेवली होती. अखेर नवीन प्रोमो शेअर करत स्टार प्रवाहने या मालिकेत झळकणाऱ्या कलाकारांची नावं आणि प्रसारणाची वेळ जाहीर केली. आता प्रवाहाची कोणती मालिका सर्वांचा निरोप घेणार हे जाणून घेऊया. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले या दोघांनी मिळून केलेल्या संघर्षामुळे मुलींना शिक्षण घेता आलं, सज्ञान होता आलं. अत्यंत बिकट परिस्थिती प्रसंगी घरच्यांचा आणि समाजाचा दोन्ही रोष पत्करून त्यांनी सामाजिक कार्य केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवावेत या हेतूने स्टार प्रवाहाची टीम मी सावित्रीबाई जोतीराव फुले ही नवीन मालिका सर्वांच्या भेटीला घेऊन येत आहे. यामध्ये अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर मुख्य भूमिकेत आहे, तर डॉक्टर अमोल कोल्हे महात्मा ज्योतिबा फुलेच्या भूमिकेत दिसतील. अमोल कोल्हेंच्या जगदंब क्रिएशनच्या निर्मिती संस्थेने या मालिकेची निर्मिती केली आहे. मधुराणीची ही नवी मालिका 5 जानेवारीपासून सायंकाळी 7:30 वाजता प्रसारित केली जाईल. मधुराणी प्रभुलकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह या नव्या मालिकेत चैत्राली गुप्ते, स्वप्नील, सुनील, ज्येष्ठ अभिनेत्री सविता आणि बालकलाकार तशा अशी जबरदस्त स्टारकास्ट झळकणार आहे. मी सावित्रीबाई जोतीराव फुले या मालिकेला वाहिनीने 7:30चा स्लॉट दिला. सध्या या वेळेला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित केली जाते. ही मालिका TRPमध्ये सुद्धा आघाडीवर आहे, पण मालिका सध्या फ्लॅशबॅकमध्ये सुरू आहे. आता नवीन मालिका सुरू झाल्यावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका संपणार का की या सिरियलची वेळ बदलणार हे लवकरच स्पष्ट होईल.